नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
दुग्ध व्यवसायाला अतुल सावे यांनी दिले आश्वासन. दुग्ध व्यवसाय अडचणीत आहे, काही सहकारी संस्था अडचणीत आहेत. ज्या अडचणीत आहेत त्यांना कशी मदत करता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. डेअरीचे प्रश्न सोडण्यात येणार आहे, असं मंत्री अतुल सावे यांनी म्हटलंय. ते महाराष्ट्राचा महासंकल्प सहकारातून समृद्धीकडे या विशेष कार्यक्रमात बोलत होते. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष जाहीर केलंय. समाजातील अनेक लोकांना, आर्थिक दुर्बल घटकातील लोकांना सबल करण्यासाठी सहकार क्षेत्र हे उत्तम क्षेत्र आहे. त्यामुळे मोदी सरकारनं सहकार मंत्रालयाची स्थापना केली. गेल्या 70 वर्षात कोणत्याही सरकारनं याबाबत विचार केला नव्हता. मोदी सरकारच्या विशेष प्रयत्नांमुळे देशभरात आता सहकार क्षेत्राला पुन्हा एकदा चांगले दिवस येण्यास सुरुवात झाली आहे, असं अतुल सावे यांनी म्हटलंय.
की आता माझ्याकडे रिसेंटली एक महिन्यापूर्वी दुग्ध विकास एक खातं आलेलं आहे. दुग्ध व्यवसाय सध्या अडचणीत आहे. म्हणजे अनेक ठिकाणी सहकारी दूध काही चांगल्या चालल्या आहेत, काही अडचणीत आहेत. ज्या चांगल्या चालल्या आहेत त्याच्यामध्ये काही अडचणीत नाही, पण ज्या अडचणीत आहेत त्यांना आम्ही कशी मदत करता येईल, येणाऱ्या काळामध्ये त्यांना कसं सक्षम करता, सबलीकरण करता वतीने ते आम्ही करणार आहोत. आज जिल्हा दूध उत्पादन जो कार्यरत आहेत, तालुका दुग्ध उत्पादन सहकारित आहेत, बाकीच्या म्हणजे असं होत्या पण त्या काही बंद झालेल्या आहेत, या चालू आहेत. ह्या सगळ्या चालू असतानाही अनेक वेळेस आमचा प्रयत्न आहे. आता रिसेंटली मी दोन ठिकाणी व्हिजिट झाली आहे माझी. आरेला व्हिजिट झाली आहे. मुंबईतल्या आरे ही सर्वात मोठी